राज्यात आज बैठकांचा सिलसिला. राज ठाकरेंनी बोलवली तातडीची बैठक. शिंदे गट आणि मविआचीही बैठक. मविआचं जागा वाटप जाहीर होण्याची शक्यता. विजय शिवतारेंनी बोलवली पदाधिकाऱ्यांची बैठक. बारामतीतून निवडणूक लढवण्यासंदर्भात आज निर्णय जाहीर करण्याची शक्यता. काँग्रेसची संभाव्य लोकसभा उमेदवारांची यादी सामच्या हाती. भंडारा गोंदियातून नाना पटोलेंना, सोलापुरातून प्रणिती शिंदेंना तर पुण्यातून धंगेकर आणि कोल्हापुरातून शाहू महाराजांना उमेदवारी. गोळ्या घातल्या तरी आता माघार नाही. शिवतारेंनी अनंत थोपटेंजवळ बोलून दाखवली भूमिका. तर आम्हीही आरेला कार्य करू शकतो, अजित पवारांचा शिवतारेंना इशारा. बजरंग सोनावणेंचा शरद पवार गटात प्रवेश. बीडमधून लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता. शरद पवारांची लोकसभेसाठी मोठी खेळी. ही भावकीची नाही तर जनतेची निवडणूक, टीका करणाऱ्या श्रीनिवास पवारांना अजित पवार यांचं प्रत्युत्तर. अमरावतीची जागा भाजप लढणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं विधान. नवनीत राणा कमळ चिन्हावर लढण्याची शक्यता. अमोल कोल्हेंविरोधात लढण्यासाठी अजित पवारांनी शिंदेंचा शिलेदार पळवला. शिरूरमधून शिवाजीराव आढळराव पाटलांना उमेदवारी जाहीर. मनसेकडून भाजपकडे दोन जागांची मागणी. मुंबईमधील एक जागा जवळपास निश्चित, सूत्रांची माहिती. राज ठाकरेंना विधानसभेचंही आश्वासन मिळाल्याची माहिती. नरेंद्र मोदी अमित शहांमध्ये औरंगजेबाची वृत्ती, मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत. बुलढाण्यातील सभेतून उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल.